परवा दिवशी माझ्याकडे संभाजी महाराजांवरचे चित्रपट करणारे लक्ष्मण उतेकर दिग्दर्शक ते आले होते उत्तम दिग्दर्शक म्हणजे महाराष्ट्रातल्या तर प्रत्येकाने मी काय त्याचा काही डिस्ट्रीब्युटर नाही आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी माणसाने तो चित्रपट पाहिलाच पाहिजे कारण आमचे शिवछत्रपती ही प्रेरणा आहे संभाजी राजे आमचे हे बलिदान आहे आणि मग मला मला मी पाहिलं नव्हतं त्याचं ते ट्रेलर बिलर मला आमच्या अमेर खोपकर मला सांगितलं की त्यांना तुम्हाला येऊन भेटायचंय म्हणत काय आहे विषय नाही पण त्याच्यामध्ये संभाजी महाराज हा लाईट जरा कमी होईल का रे माझ्या डोक्या डोळ्यासमोरचा काय आहे का काही त्याच्यात बिट घाला कुठेतरी अरे केला का मला लागतो ना मला बंद केलं तरी चालतो हा त्याने मला काहीतरी सांगितलं की काहीतरी संभाजीराजे लेझिम खेळताना वगैरे खेळतो दाखवले तर बरोबर मग मी तो ट्रेलर पाहिला दुसऱ्याशी ते आले मला भेटायला अर्थात लेझिम हा आपला पारंपरिक खेळ आहे महाराष्ट्राचा आणि संभाजीराजांनी कधीतरी हातामध्ये लेझिम घेतलेही असेल काय माहिती इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल पण मी त्यांना म्हटलं म्हटलं त्यात एका त्या गाण्यावरनं म्हटलं चित्रपट पुढे सरकतोय का की नुसतं गाणं आहे सेलिब्रेशनचं ते वेळेला नाही सेलिब्रेशनचं म्हटलं मग कशाला पिक्चर चित्रपट कशाला टेकला लावताय आपल्याकडे काय आहे हल्ली सगळ्यांनाच इतिहास समजायला लागलाय सगळेच इतिहास तज्ज्ञ झालेले आहेत सगळ्यांच्याच एकदम भावना उफाळून येतात सगळ्या बाबतीत पण म्हटलं काय आहे म्हटलं चित्रपट पाहायला लोक जेव्हा जाणार त्यावेळेला औरंगजेबाने केलेले जे अत्याचार आहेत ते डोक्यात ठेवून म्हटलं ज्यावेळेला लोक जातील आणि म्हटलं ट्रेलरमध्ये काहीतरी लेझिम बिझीम नाचार बिस्तर म्हटलं काढून टाका म्हटलं ते म्हटलं उद्या असं आपण पकडूया म्हटलं नंतर मी कोणाशी तरी नंतर बोलत होतो म्हटलं रिचर्ड टाटन बरोबर ज्यावेळेला महात्मा गांधी पिक्चर केला आपल्या डोळ्यासमोर महात्मा गांधीचे काही काही आंदोलन येतात पण चित्रपट पाहायला गेलो असताना आपल्याला असं एका सीनमध्ये दिसलं की महात्मा गांधी दांडिया खेळतात कसं वाटलं असतं आपल्याला खर तर दिग्दर्शकाला टाकायचा पण असेल सीन पण महात्मा गांधीच्या हातात एकच काठी असल्यामुळे दांडिया खेळता नाही आला दोन घेऊन अशाशी चालले असेल तर कदाचित आला असतं सीन माहित नाही आपल्याला